Konkan 24 news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
वारळ गावाचा लोकनेता हरपला. नथुराम (हरिश्चंद्र) महादेव खोत यांचा अल्पशा आजाराने निधन. आज खरोखरच वारळ गावातील लोकनेता हरपला. शून्यातून विश्व उभा करणारा व्यक्ती म्हणून ज्यांची पंचक्रोशीत ओळख होती असे श्री नथुराम (हरिश्चंद्र) महादेव खोत यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. 1977 साली मांडवी येथे प्रभाकर हॉटेल येथून नोकरी सोडल्यानंतर कायमस्वरूपी गावी स्थायिक होऊन अतोनात अहोरात्र कष्ट करून स्वतःचे असे साम्राज्य उभे केले. घरबांधणी व्यवसायातून स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली. घरांसाठी लागणारे लाकूड, सामान आणि वीटभट्टीच्या जोरावर आणि हंगामी मासेमारीचा व्यवसाय करून एक उद्योजक, एक समाजसेवक म्हणून गावातील विशेष करून महिला वर्गाला आणि बहुजनांचा, आदिवासी वर्गाचा एक रोजगारदाता म्हणून नावलौकिक कमावला. गोरगरिबांची घरे पैशाअभावी उभी राहत होती कारण हप्त्या हप्त्यांनी किंवा उपलब्धतेनुसार पैसे देऊन घर उभे करून देण्याची क्षमता फक्त नथुराम खोतातच होती हे नाकारता येत नाही. फारसे शिक्षण नसताना, घरी अठराविश्व दारिद्र्य असताना शून्यातून साम्राज्य उभे करण्याची ताकद काही माणसातच असते. त्यातील नथुराम खोत हे एक होते. एवढे असूनही आपल्या शब्दात, आवाजात कधी गर्व जाणवला नाही. ज्यावेळी वारडगावात 1983 पासून शिवसेनेची सभा काशीनाथ म्हात्रे यांच्या घरी प्रथम सभा झाली, त्यावेळेसपासून आजपर्यंत आमरण शाखा प्रमुख राहिले. 2019 मध्ये आपल्या तरुण मुलाला सरपंचपदी बसवण्यासाठी जीवाचे रान केले. समोर दिग्गज उमेदवार असताना देखील आपल्या तरुण मुलाला बहुमतांनी सरपंचपदी बसविले. गावातील वयाने लहान असणाऱ्या मुलांच्या सुद्धा आवाजाला जय महाराष्ट्र येणार असा विश्वास लहान मुलामध्ये असायचा. नशिबाचे फासे उलटे पडत गेले. अचानक हृदयविकाराच्या झटक्याने त्रास होऊन लढता लढता प्राणज्योत मावळली. सर्वांच्याच मनाला चटका लावून एक मन मिळाऊ, कधीही मोठेपणाची हाव नसलेला, लहान मोठ्यांशी प्रेमळपणे वागणारा माणूस, आपला कायमचा ठसा लोकांसमोर ठेवणारा वारडगावातील एक कट्टर शिवसैनिक, समाजसेवक आणि लोकनेता हरपला. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि भावपूर्ण श्रद्धांजली. प्रतिनिधी आकाश पेरावी, विशेष प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.